ह्याच्यात का घेते?
10 मिनिटात मग तो परत गार लागणार जायला.
माझ्या ह्याचं नाव काय?
सकाळचं गार लागतं.
ह्याचं नाव काय?
ह्याचं काळी कुरी.
हां. काळी कवरी.
काळे कुरी शेंग.
क्विरीची शेंग.
कुसा असते म्हणून पुसावं लागतं.
काय ते आधी बाहेर काढू थोडं बाहेर ठेवा.
काळे पडते पुसलं.
हाय कर. अगं असं कर, असं असं कर की.
हे इथं एक.
चुलीव का?
काय तू घालतो ते खाली बसव.
हॅलो, हाय करा.
Hello, bye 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 bye.
आज आपण बनवणार आहे काळ्या कोयरीची भाजी.
टंटाडान, बाय बाय, टाटा.
मस्त गरमागरम चुलीवरची. दादा पोळ ना पार. ए कसला खेळ नसतो. इकडे बरं ते.
I हस शेंगदाणा.
पळलं कर बंद आता विषय.
शांत तुझा.
ही आहे काळी कोयरी. काळी कोयरीसाठी लागणारं साहित्य: आजच नवीन बनवलेलं काळं तिखट, मोठं मीठ, तळलेला कांदा, तळलेलं खोबरं, कोथिंबीर आणि लसूण. चला तर मग आपण घेऊया बारीक पाट्यावर वाटून. शेंगदाणे आणि कोथिंबीर माई आपल्याला देत आहेत बारीक वाटून.
माझे नात पण आहे.
<laughs>
माहिती नात.
आज लयच भारी बेत होणार आहे.
आज मस्त भारी भारी बेत होणार आहे चुलीवरचा.
चूल.
अगोदर काळी कोयरी उकडून घेत आहे.
असा धर, असा असा आणि तसा.
आई ताई म्हणली.
विशू इथे सामान आणण्यात मदत करीत आहे. दोनच टाकू.
हा, दोनच टाक तेल, म्हणजे मग परत लय तेलकट बी नाही खायचं. आता ताजा केलेला मसाला घेतलाय ना?
शांत बस.
हम्म.
थांब 5 मिनिटं.
काय नका बोलू राहू. थोडा थोडा म्हणायचं. नाही घेत ती, दिला तरी.
आई, ह्याचं नाव सांगू का?
सांग. मोहरी.
मोहरी.
मोहरी झाल्यावर जिरे.
जिरे.
जिरी.
कोथिंबीर टाक थोडीशी आधी फोडणीला.
जिरे मोहरी तडतडली की थोडीशी कोथिंबीर.
हा.
कोथिंबीर.
लगेच कांदा आणि खोबरं.
कोथिंबीर झाल्यावर कांदा, खोबरं, लसूण. मस्त पाट्यावर वाटलेलं झणझणीत भाजी आहे का नाही?
किती छान गळा लागलाय बघ.
लय छान वाजतंय. लय छान वास येतोय.
बघ, फोडणीचा वास कसं काय येतो तिथे भारी जबरदस्त.
चुलीमुळं चव येते त्याला. चूल असल्यामुळे चव येते.
सगळे दाखवू का आता?
हा.
तसं म्हणायचं नाही, डायरेक्ट दाखवायचं.
आम्ही चुलीवर करतो स्वयंपाक.
हम्म.
तिखट टाक आता, काळं तिखट टाक.
स्वयंपाक करतो.
तिखट टाक.
मस्त आज बनवलेलं झणझणीत काळं तिखट. पहिली भाजी होय पारंपरिक पद्धतीने चुलीवरची. उकडून घेतलेली काळी कोयरी. मसाला घ्या फोडणीचा वास आता.
मसाला मसाला.
मस्त.
कशी चव येते बघा आता. ते टाका आता ते.
शेंगदाण्याचं कूट.
आणि ते मिळून यायसाठी ते बी टाक.
शेंगदाण्याचा कूट, थोडी कोथिंबीर.
आम- आमच्या नातूला लय आवडते भाजी शेंगाची.
कसा मांडी बसलाय.
तुला आवडते लय भाजी शेंगाची. हा.
चपात्या
शेवगी शेंग उद्या सांग मला आजीला.
पण.
झाकून ठेवावं लागेल.
आजीला म्हणेन, तो म्हणला की कांदे
ढवळीशी शेण नाही आवडत मला ढवळी. हे सगळं दाखवते आता.
हं.
माई तिथं जातंय माझ्या.
बंद कर एकदा.
माझ्या आज मोडून दिलं मला असं.
त्याच्यावर झाकायला ते ताटच कुठं गेलं मला दिसलंच नाही रे हुडाकलं.
ताटीत धरलं होतं.
लोखंडाचा तवा घे इशू.
घेते थांब. भांडणं करतात ते. भांडणं करतात ते.
झाकायला ते आपलं हे काय झालं का स्वप्नाली?
राहू दे थोड्या वेळ. असं ते घडीभर काय काय नाही, असं ते काय होत नाही, ते धुतलं नाही ठेवत.
तिथं आपण ठेवतो नाही होय ती स्टँड खालचं बारकं छोटं.
आई
राहू दे त्या थोडं हातात. तू लाकडात देऊ का काढून? हा देते, लाकडात काढून देते तुला, देते. खराब असतं ते.
काळी कुयरी असल्यामुळं कलर काळा.
मुलांना तुम्हाला चपाती खायची का भाकरी?
चपाती.
होय.
चपाती.
चपाती आणि भाजी शेंग खायची आहे ना. हा.
तापलं नाही काय तवा?
शेंगा बघते आजी.
हा.
त्याची
शेंग गरम चपाती.
लय चांगला वाजवतो ते तवा, खनखन वाजवतो.
शेंग.
खनखन वाजला का नाही तरच लोखंड चांगलं असतं. लोह लागतं ग शरीराला, लोखंडात करावं लागतं सगळं.
शिवदर्शन म्हण.
शरीरातलं लोह कमी झालं तरी.
काळ्या कुरीची शेंग.
पार्थला आवडते शेवग्याची शेंग.
आता तुला आणते गे शेवगे शेंग, आता पुढे लागते ना आता तिथं पण ती फुलं लागल्यात.
होय पार्थ, शेवग्या शेंग. तो म्हणताय डब्याला द्या पातळ भाजी करून रशी.
अगं मी ना त्या दिवशी ना म्हणणार होती काकाला शेवग्या शेंगा आणा, पण कशात विसरली काय माहिती. घेवड्याची शेंगा तर घेवड्या शेंगे ना अशा भाकरी झाल्या का नाही तव्यात, आणि तिथे घेवड्या शेंग तव्यात टाकली, किती चांगलं जेवाय दूध आणि हे तिथे बसून किती चांगलं.
हम्म.
ह्या दिवसात घेवड्या शेंगा चवदार लागते आता.
हा हा,
हा.
ह्या दिवसात घेवड्या शेंग चांगली लागते.
शेवग्याची शेंग. आपण झाड लावते तर. मी शेंगा आणल्या होत्या घेवड्याच्या मम्मी कोण बिन कुठं काय ध्यानातच नाही. लय शेंगा दिल्यात.
तिथं येईन आता लसणाचं येईन, 5 महिने लागत आहे
हा, तिथे वेल
अरे
लसणाला.
लावायचा.
देवा माझा.
ते काय ते हा शिरड दाबून लसणाचं.
लगेच येतात की घेवड्या शेंगा, मला नाही दिवस.
का बघा आमचा ही कुत्र.
मग कशी टम्म फुगली भाकरी.
चुलीवरचा बेतच लय भारी तर.
तसले गाणं लावायचं, लय छान गाणं आहे.
मस्तच आहे. कशी फुगली बघ भाकरी.
हे आहे का चपाती आहे काय शिल्लक? गायला चारून येऊ काय थोडी?
हा, इकडे बघ.
तिकडं का? आई लागलं मला. इकडं बघ. ती पाणी लवकर.
टोपल्यातली भाकरी दाखव बाबा.
आई, शांत बस.
ठीक आहे, हळदीत टाकून.
आई, हिलो ना. करतो का बसला?
हलन कॅमेरा तसा त्याचा त्याचा नाचत नाचत कॅमेरा हलवतो बाळा त्याच्यावर.
भाकर मला अर्धी दे.
नाही आहे की चांगली की दीदी.
भाजली का ते?
गार झालं.
नाही, चांगली चांगली, गरम झाले.
लय भारी झाले.
चांगलं झालं.
हम्म?
भात चांगलं.
बाकी भारी लागतात.